नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर थर्टी फर्स्ट येत आहे, घरी पार्टी असेल किंवा तुम्ही पावभाजीची ऑर्डर घेत असाल तर ही रेसिपी नक्की बघावी. एकदम मस्त लाल रंग येण्यासाठी आणि चव सुद्धा हॉटेलसारखी हवी असेल, अगदी नवशिके सुद्धा सहज पहिल्या वेळेस न चुकता पावभाजी बनवू शकणार. एक वेगळ्या ट्रिकने, म्हणजे दरवेळी तुम्ही जसं बनवता त्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने अशी पावभाजी बनवली की हॉटेलसारखा रंग सुद्धा येणार, चव सुद्धा हॉटेलसारखी येणार. कौतुक करणारे नक्की बोलणार तुम्ही हॉटेलमधून ही विकत आणलेली आहे. तर आपल्याला सव्वा दोन किलो प्रमाणे भाज्या घ्यायच्या आहेत, त्याने तुम्ही बारा ते पंधरा लोकांसाठी पावभाजी सहज बनवू शकणार. सर्वात अगोदर तुम्हाला भाज्यांचे माप दाखवतो. इथे मी घेतलेले अर्धा किलो बटाटे. पावभाजीमध्ये बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, कारण की पावभाजीला बाइंडिंग चांगली येते. पाव किलो ढोबळी मिरची आणि पाव किलो इथे मी गाजर घेतलेले आहे. बटाटा, ढोबळी मिरची आणि गाजराला मिळून एक किलो माप झालेला आहे. आता इथे मी पाव किलो फुलगोबी घेतलेली आहे, म्हणजेच की फ्लॉवर घेतलेली आहे. इथे अर्धा किलो मटर घ्यायचं, त्याला सोलल्यावर पाव किलो मटार सहज निघतात. आणि इथे पाव किलो बीन्स घ्यायचे, म्हणजे हे तिन्ही जिन्नस पाव पाव किलो जवळपास झाले पावणा किलो. तर मंडळी, पावभाजीच्या फोडणीसाठी तीनशे ग्राम इथे कांदे घेतलेले आहेत आणि दोनशे ग्राम लाल टमाटर घ्यायचं आहे. आणखीन एक जिन्नस आहे ते दोनशे ग्राम आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवतो. ते जिन्नस वापरलं की तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये काश्मीरी लाल तिखट वापरावं नाही लागणार रंग येण्यासाठी, म्हणून ते जिन्नस वापरणं फारच महत्त्वाचं आहे. त्याच्याने टेस्ट सुद्धा चांगली येणार, अगदी हॉटेलसारखी किंवा एखाद्या स्टॉल सारखी पावभाजीची टेस्ट येणार. आता हे दोन्ही जिन्नस पाव किलो म्हणजे आधीच्या भाजीचं माप झालेलं एक किलो साडेसातशे ग्राम, हे पाव किलो मिक्स केलं तर दोन किलो झालं. आणखीन दोनशे ग्राम एक वेगळं जिन्नस आहे, तेही तुम्हाला मी फटाफट दाखवतो. इथे बटाट्याला मीडियम टाईपमध्ये कापून घ्यायचं आहे आणि ह्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्यामध्ये नाही ठेवलं तर हे काळे पडतील आणि ह्याला स्टार्च भरपूर प्रमाणामध्ये असतं, म्हणून कापल्यानंतर पटकन पाण्यामध्ये ठेवायचं आहे. ढोबळी मिरची सुद्धा अशी जाडसर कापून घ्यायची आहे आणि गाजर सुद्धा असं मध्यम टाईपमध्ये कापून घ्यायचे आहेत, म्हणजे जाडसर कापून घ्यायचे आहेत. तर इथे फोडणीसाठी संपूर्ण कांदे आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत. टमाटरला आपल्याला जाडसर कापून घ्यायचं आहे आणि इथे मी बीट घेतलेला आहे दोनशे ते अडीचशे ग्राम. बीटला जाडसर कापून घ्यायचं आहे. टेन्शन घेऊ नका जरा सुद्धा, बीट वापरल्याने रंग चांगला येईल आणि सहसा पावभाजीमध्ये बीटचा वापर कमी करतात, रंग चांगला येण्यासाठी काश्मीरी लाल तिखट वापरतात, पण आपण इथे काश्मीरी लाल तिखटचं प्रमाण कमी वापरणार आहे. रंग चांगला सुद्धा येईल आणि चव सुद्धा चांगली येण्यासाठी एक वेगळी ट्रिक वापरायची आहे, ज्याच्याने बीटचा उग्रवास सुद्धा येणार नाही आणि चवीला हुबेहूब हॉटेल आणि स्टॉल सारखी पावभाजी बनेल. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळेल ही पावभाजी झटपट कशी होते आणि बीट आणि टमाटरची वेगळी कोणती ट्रिक आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर प्लीज माझ्या चॅनल लाईक आणि कमेंट नक्की करा. सबस्क्रायबरचं बटन दाबल्यावर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता ह्या सर्व भाज्यांचं माप मिळून सव्वा दोनशे किलो झालेलं आहे, म्हणजेच की जवळपास दोन किलो तीनशे ग्राम इतकं झालेलं आहे. चला तर मंडळी, पटकन आपण अगोदर भाज्या शिजवून घेऊ. सर्वात प्रथम आपण इथे भाज्या शिजवून घेऊ. त्यासाठी कुकर घ्यायचा आहे आणि कुकरमध्ये एक एक करून सर्व भाज्या अगोदर काढून घ्यायचा आहे. थोडंसं मोठं कुकर घ्या, जवळपास पाच लिटरचं कुकर असेल तर चालेल.
असं संपूर्ण भाज्या कुकरमध्ये काढून झालं की यामध्ये अगोदर एक चमचा आपण मीठ टाकूया. नंतर ही मीठ लागणार आहे म्हणून जपूनच मीठ वापरा. आणि पाणी ह्याच्यामध्ये आपल्याला अंदाजे वापरायचं आहे, म्हणजे जवळपास भाज्या थोड्याशा बुडतील इतकं आपल्याला पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी सुद्धा वापरायचं नाही, भाज्या फक्त शिजायला पाहिजे. पाहू शकता इतकंच पाणी वापरायचं आहे, जितकं भाज्या आहेत तितकंच पाणी वापरायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि गॅसला मध्यम आचेवर करून पाच ते सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकरला सहा शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहेत आणि शिट्टीमधली संपूर्ण हवा निघून गेलेली आहे. आता कुकरचं झाकण आपल्याला हळूवारपणे काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे भाज्या चांगल्या प्रकारे शिजल्या आहेत की नाही. पाहू शकता मस्तपैकी भाज्या शिजलेल्या आहेत. सहा शिट्ट्या लागल्या की मस्तपैकी भाज्या शिजून नरम होतात. आता ह्याच्यामधलं आपल्याला हे एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. ह्याला फेकायचं नाही बरं का, ह्याचा वापर आपण पुढे करूया, पण हे पाणी अगोदर आपण काढून घेऊया. पाणी असलं की ह्याला बरोबर मॅश करता येणार नाही, म्हणून पाणी काढून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी काढलं की ह्याला मॅशरने मस्तपैकी मॅश करून घ्यायचं आहे, एकदम बारीक बारीक करून घ्यायचं आहे. जितकं शक्य असेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीचा स्ट्रक्चर एकदम हॉटेल ढाब्यासारखा किंवा एखादा स्टॉल सारखा येणार. तुम्हाला भाज्याचं माप कळलं नसेल किंवा कन्फ्युजन झालं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये संपूर्ण भाज्याचं माप दिलेलं आहे. असं मस्त मॅशरने घोटून घ्यायचं आहे, म्हणजेच की मॅश करून घ्यायचं आहे. मस्त असा रवाळ झालेला आहे, पाहू शकता भाजीचं स्ट्रक्चर पाहू शकता. आता फटाफट फोडणीची तयारी करूया. तर मंडळी फोडणीसाठी एक वेगळी ट्रिक वापरायची आहे. सुरुवातीला मी तुम्हाला सांगत होतो ना, ती ट्रिक वापरायची आहे. त्यासाठी मिक्सरचं एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कापून ठेवलेलं बीट आणि टमाटर ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि ह्याला एकदम बारीक वाटायचं नाही बरं का, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, पाणी न वापरता वाटून घ्या. तर मंडळी आपण पाहू शकता टमाटर आणि बीटला मी वाटून घेतलेला आहे आणि थोडंसं रवाळ वाटल्याने पावभाजीचं टेक्स्चर चांगलं येणार, शिवाय पावभाजीचा रंग सुद्धा एकदम भारी येणार, हॉटेल आणि स्टॉल सारखा. चला तर मंडळी फटाफट आता आपण फोडणी देऊ. आता इथे पावभाजी बनवण्यासाठी मोठीशी कढाई घ्यायची आहे किंवा मोठंसं तुम्ही टोप घेऊ शकता आणि ह्या कढाईमध्ये दोन मोठ्या पळ्या तेल घ्यायचं आहे, म्हणजेच की एका पळीमध्ये चार चमचे तेल बसतं, आठ चमचे तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये पन्नास ग्राम बटर टाकायचं आहे. तेल गरम झालं आणि बटर थोडंसं मेल्ट झालं की एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि जिरेचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा सुद्धा चालवून घ्यायचा आहे आणि बटरला असं पसरवून घ्यायचं आहे आणि मेल्ट सुद्धा करून घ्यायचं आहे. बटर पूर्णपणे मेल्ट झालेला आहे आणि जिरे सुद्धा मस्तपैकी चटकायला लागलेले आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे बारीक कापून घेतलेले कांदे या बटरमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजेच की तेलामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि कांद्याचा संपूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत व कांदे मस्तपैकी लाल होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. गॅसला आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असा बदामी रंग आलेला आहे कांद्याला. आता याच्यामध्ये आपल्याला जवळपास मी इथे पंधरा ते वीस लसूण व एक इंच आल्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे आणि आला आणि लसणाचा आपल्याला ठेचाच वापरायचा बरं का, आणि ह्यासोबतच पाच ते सहा मिरचीचा ठेचा वापरायचा आहे. तुम्हाला फ्लेवरफुल पाहिजे असेल तर तुम्हाला आलं लसणाचा ठेचा वापरावाच लागेल. तुम्ही शक्यतो आलं लसणाची पेस्ट वापरू नका, त्याच्याने इतका छान फ्लेवर येणार नाही पावभाजीचा. असं ठेचूनच वापरायचं आहे. आणि ह्या मसाल्याला आणखीन एकाच मिनिटं परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आलं लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जायला पाहिजे. तर मंडळी आपण पाहू शकता काय मस्तपैकी हा मसाला परतून तयार झालेला आहे. कांदा, लसूण आणि मिरचीचा ठेचा पाहू शकता, असं स्ट्रक्चर पाहिजे, एकदम दाणेदार स्ट्रक्चर झालेला आहे. कांदा मस्तपैकी परतून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला बीट आणि टमाटरची प्युरी वापरायची आहे, ह्या वेळेसच वापरायची बरं का. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा हे मसाले दहा ते बारा मिनिटांपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून संपूर्ण कच्चेपणा बीटचा निघून जायला पाहिजे आणि टमाटरचा सुद्धा कच्चेपणा पूर्णपणे निघून जायला पाहिजे. बीटला तुम्हाला भाज्याबरोबर शिजवायची नाही, अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. असं दोन मिनिटापर्यंत परतून झालं की ह्याला आता झाकण लावून ठेवायचं आहे. आठ ते दहा मिनिटापर्यंत आता याला शिजू देऊ, म्हणजे बीटचा संपूर्ण कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मध्ये मध्ये चमचा चालवत जावा, नाहीतर हा मसाला बुडाशी चिटकून राहील. तर मंडळी आठ ते दहा मिनिटं झाले, झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी ह्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे आणि रंग आहे तसाच आहे. तुम्ही बीट भाज्याबरोबर शिजवून घेतला तर त्याचा रंग का डार्क येणार नाही. तुम्ही ही ट्रिक वापरा, टमाटर आणि बीटची प्युरी अशी परतून घ्या, रंग त्याचा वेगळा होत नाही, शिवाय ह्याचा कच्चेपणा सुद्धा निघून जातो आणि चवीला एकदम भन्नाट लागतं बरं का. आता याच्यामध्ये काही आपण मसाले वापरू जेणेकरून पावभाजी आणखीनच फ्लेवरफुल व चविष्ट होणार. सर्वात अगोदर आपल्याला इथे एक चमचा धने पावडर वापरायची आहे, सोबतच अर्धा चमचा फक्त इथे काश्मीरी तिखट वापरायचा आहे, कारण की भाजी ह्याच्यामध्ये मिक्स केलं तर थोडासा रंग फिकट होणार. दोन चमचे पावभाजी मसाला, हा झाला दुसरा चमचा. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे, कारण की भाजीमध्ये आपण एक चमचा मीठ वापरलेला आहे. आता पुन्हा एकाच मिनिटापर्यंत या मसाल्यांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाल्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं की मसाल्यांचा संपूर्ण कच्चेपणा निघून जातो आणि मस्त असा सुगंध दरवळायला लागतो. आता ह्या वेळेस आपल्याला इथे शिजवून ठेवलेल्या म्हणजेच की मॅश करून ठेवलेल्या भाज्या या मसाल्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि सोबतच भाजी मॅश करताना वेगळं करून ठेवलेलं पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पाणी वापरा बरं का, कमी जास्त, म्हणजे तुम्हाला पावभाजी कशी खायला आवडते, घट्ट किंवा पातळ, त्यानुसारच पाणी वापरायचं आहे. आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आणखीन एक टिप देतो मंडळी तुम्हाला, तुम्ही जर बीट वापरत नसाल तर काश्मीरी तिखट चार ते पाच चमचे वापरू शकता, म्हणजेच की रंग चांगला येईल. मी इथे फक्त अर्धा चमचाच काश्मीरी तिखट वापरलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता जसं जसं मी एकजीव करत आहे मस्त असा लाल रंग आलेला आहे, रंग वेगळा होत नाही. म्हणून मी तुम्हाला हॉटेल आणि ढाब्यासारखी ही ट्रिक दाखवत आहे. ह्या ट्रिकने तुम्ही केला तर तुमची भाजी शंभर टक्के हॉटेल सारखी एकदम मस्त लाल होणार आणि चवीला सुद्धा तशीच एकदम भन्नाट लागणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
एकाच मिनिटं असं चमचा चालवून घेतलं की सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे आणि एकदम क्रीमी टेक्स्चर आलेला आहे, एकदम दाणेदार झालेला आहे. अशा पद्धतीने पावभाजी बनवा एकदा. दरवेळीस तुम्ही एकाच पद्धतीची पावभाजी बनवला असाल तर एकदा ही पद्धत वापरा, खरंच सर्वांना भरपूर आवडेल. आता झाकण लावायचं आहे आणि गॅसला मध्यम आचेवर करून तीन मिनिटं शिजू देऊ. तीन मिनिटं झालेली आहेत, आता झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय मस्त सुगंध दरवळत आहे आणि मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर पसरवून टाकायची आहे आणि शेवटी असे दोन लहान बटरचे क्यूब टाकायचे आहेत आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्याला चमचा चालून घ्यायचा आहे. गॅस आता बंद करू शकता तुम्ही, कारण की भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. फक्त यांना एकजीव केलं की बटरचा फ्लेवर पूर्ण भाजीमध्ये मस्तपैकी पसरला जातो. मंडळी, तुम्ही गॅस बंद करण्या अगोदर एकदा या भाजीची टेस्ट बघा, म्हणजे मीठ कमी असेल, लाल तिखट कमी असेल किंवा पावभाजी मसाला थोडासा कमी वाटत असेल तर पुन्हा एकदा सर्व मसाले मिक्स करा आणि दोन मिनिटापर्यंत ह्याला पुन्हा शिजवून घ्या. मस्त एकदम फ्लेवरफुल पावभाजी तयार झालेली आहे. आता बटर चांगल्या प्रकारे मेल्ट झालेला नाही, गॅस बंदच राहू द्यायचा आहे, झाकण लावायचं आहे, दोन मिनिटापर्यंत असंच ठेवायचं आहे, म्हणजे मस्तपैकी बटरचा फ्लेवर पूर्ण भाजीमध्ये पसरला जाईल. आता तोपर्यंत आपण पुढची स्टेप फटाफट करून घेऊया. असा लोखंडी तवा घ्यायचा आहे, म्हणजेच की आपण ज्याच्यावर चपात्या करतो ना तो तवा घ्यायचा आहे. दोन चमचे तेल घ्यायचा आहे, छोटासा तुकडा बटरचा टाकायचा आहे, थोडीशी वरतून अशी कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. पावभाजी मसाला चिमूटभर, तीन ते चार चमचे याच्यामध्ये भाजी टाकायची आहे. आता काही सेकंद याला असा चमचा चालवून घ्यायचा आहे आणि परतवून सुद्धा घ्यायचा आहे. एकाच मिनिटापर्यंत किंवा तीस चाळीस सेकंदापर्यंत असं परतवून घ्यायचं आहे. असं मस्तपैकी तव्याला चांगल्या प्रकारे असं भाजी लावून झाली की ह्याच्यावरती आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहे. तीस ते चाळीस सेकंदापर्यंत असं पावला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा बाहेरून कुरकुरीतपणा आला, पावभाजी खाण्यासाठी आणखीन चविष्ट लागते.
मस्त असा बारीक कापलेला कांदा घ्यायचा आहे, दोन मिरच्या आणि लिंबू घ्यायचा आहे. मस्त भाजीवर असं लिंबू पिळून घ्यायचं. आता अशी वाफाळती भाजी प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. पाहू शकता काय दाणेदार आणि परफेक्ट हॉटेल सारखी भाजी झालेली आहे. रंग तर इतका छान आलेला आहे, कोणालाच विश्वास नाही बसणार की ही तुम्ही घरी भाजी बनवलेली आहे. तुम्हाला जर दहा बारा माणसांचा ऑर्डर आला असेल पावभाजीचा थर्टी फर्स्ट पार्टीसाठी तर माझ्या पद्धतीने एकदा पावभाजी बनवून पहा, तुम्हाला दुपटीने ऑर्डर येतील इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. असं वरतून थोडंसं बटरचं क्यूब टाकायचं आहे आणि मस्त अशी गरमागरम भाजी पाव बरोबर खायची आहे. तर मंडळी, आजची ही पावभाजीची रेसिपी कशी वाटली आणि माझी एक एक्स्ट्रा ट्रिक कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.